गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर तालुक्यातील वडगाव फत्तेपूर व परसापूर येथील विद्युत समस्येने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांनी नवीन रोहित्र मागणीसाठी साखळी उपोषण कार्यकारी अभियंता अचलपूर यांच्या मुख्य प्रवेश द्वारावर निषाद पार्टीच्या माध्यमातून प्रारंभ केले आहे. अचलपूर तालुक्यातील वडगाव फत्तेपूर येथील शंभर केव्ही तर परसापूर येथील एजी फिटरची मान्यता असून सुद्धा त्याची उभारणी करण्यात दिरंगाई केल्या जात आहे. त्यामुळे धर्मा रोहित्रावर अतिरिक्त विद्युत दबाव वाढून रोहित्र वारंवार बंद पडते. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी त्रास होत असून तात्काळ नव्याने रोहित बसून देण्यात यावे या मागणीकरता परसापूर व वडगाव फत्तेपूर येथील शेतकरी साखळी उपोषणाला बसले आहेत. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
मी अमरावती जिल्हा युवा अध्यक्ष पवन अशोकराव कावनपुरे, वडगाव फत्तेपूर येथील शेतकरी. आज दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसपासून इथं साखळी उपोषणाकरिता बसलेला आहे आपल्या M S C B office Achalpur येथे. कारण की आम्हाला तीन वर्षापासून जे मंजुरात झालेली डी पी आहे ते आम्हाला डी पी मंजुरात झाल्यापास नंतरही मिळालेली नाही. त्यानंतर विद्युतचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे सर्व शेतकऱ्यांना. तर शेतकऱ्यांना वीज म्हणजे कमीत कमी बारा तास तरी वीज मिळाली पाहिजे, परंतु ते पण मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. शासनानं तात्काळ आम्हाला डी पी मंजुरात झालेल्या डीप्या बसवण्यात यावा आणि तात्काळमध्ये नवीन फीडर तिथं योजना करण्यात यावी, यासाठी आम्ही इथं आजपासून उपोषणाला बसलेलो आहोत.
बोला. पहिले तर मी अ, पत्रकार मीडिया बंधूंचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. गरिबाचा आवाज तुम्ही उचलण्यासाठी इथं आले आहेत. इथं शेतकरी आले आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की गावठाण फीडर त्यांना लाईन पुरत नाही आणि अ, शेतकऱ्यांचा जीवाचा अ, प्रश्न आहे. रात्रीची लाईन असते, दिवसा लाईन मिळाली पाहिजे आणि त्या अगोदर फीडरची व्यवस्था त्यांची झाली पाहिजे. जर फीडर झाली नाही, त्यांच्या गव्हाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे खूप मोठे संत्र्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे खूप अ, हाल होत आहेत. त्याकरता आज शेतकऱ्यांनी अ, वारंवार निवेदन देऊन त्यांच्या कार्याची दखल न घेतल्यामुळे आज त्यांना उपोषणास्थळी येऊन बसण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आली आलेली आहे. मी शासनाला यामार्फत एकच अ, एकच विनंती करेन की लवकरात लवकर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावून त्यांना तात्काळ त्यांच्या निराकरण करण्यात यावं अशी माझी इच्छा आहे.
चंद्र उदयभान बावस्कर आणि मी तीन वर्षापासून झटत आहे या मागे लाईनच्या मागे, डीपी मागं, डीपी मागण्याकरिता, पण आम्हाला डीपी देता यायला येणार नाही आहे असं आम्हाला शक्यता आहे की हे देणार नाही आम्हाला. आम्ही कधपर्यंत हे वाट पाहायची?
आमदारले म्हणाल जा, ते नाही देत. कोणी साहेबाला म्हणाल जा, शिंगोरे साहेबाला म्हणा, कोणी पटेल साहेबाला म्हणा, त्याने सांगितल्यानंतर कधी कोणी ऐकत नाही आमची. आम्ही असेच तारतार काळ गेल्या वर्षी आमच्या एक एक हाताच्या बुड्या पडल्या आमच्या गाव जमिनीमध्ये, गावामध्ये, तरी आमचा कोणी चाल जा असा कोणी वा कास्तकाराचा सवाल नाही केला यांनी. मग काय करा यांना?